तुम्हा सर्वांचं, उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत. आपल्या सर्वांचे नेते भारत तात्या पाटील, आनंदराव बापू, शैलेश भैया, आमचे राजाभाऊ जानकर आणि सर्वच तुम्ही पत्रकार बंधू, आज आपण आटपाडी नगरपंचायतीच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात आपली कार्यकर्त्यांची इथं बैठक आपण इथं आयोजित केली आहे, बोलवली आहे. आणि या बैठकीमध्ये आपणाला काय निर्णय घ्यायचा आहे, आपलं काय मत, आपल्या नेत्याबरोबर संवाद साधायचा आहे, नेत्यांना आपल्याबरोबर साधायसाठी आपण सर्वजण इथं उपस्थित झालो. बोलण्यासारखं बरंच काय आहे, बऱ्याच आपल्या सहकारी मित्रांनी सगळं सांगितलंय. आज जी आटपाडी नगरपंचायत, जी नगरपंचायत झाली, ग्रामपंचायतीतनं नगरपंचायतीमध्ये रूपांतर झालं, याचं सर्वस्वी श्रेय भारत तात्या आणि आपल्या गटाला जातंय. कारण हा विषय अगदी कायदेशीर असेल, संविधानिक असेल किंवा आंदोलन करून असेल, सगळ्याच पद्धतीनं आपण ठासून मांडला. 30-40 दिवस आपण आंदोलन केलं आणि ह्या आपल्या आंदोलनाला यश आलं आणि नगरपंचायतीमध्ये आपल्या आटपाडीचं रूपांतर झालं. आता हा विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आज जो आपणाला निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय सगळ्यात महत्त्वाचा आहे की आपण सर्वांनी सर्व जागेवरती निवडणूक लढवण्यासाठी तयार राहायचं आहे. आणि समजा कोणाबरोबर युती किंवा काय, माझं वैयक्तिक मत सांगतो, पहिलं नगराध्यक्ष जे आपणाला देणार आहे त्याच्याबरोबर युती केली जाईल आणि मग काय असेल ती बाकीचा विषय घ्या. आणि नसेल तर अगदी 17 17 सीटा लावून एक नंबरचा उमेदवार ताकदीनं निवडून आणूया. आता ही आरक्षणाचा जरा घोळ झाला, नाहीतर राजाभाऊ जर ओपन पडलं असतं तर आमच्या भारत तात्या समोर कुठल्या बी गड्यानं उभा राहिला असता तर त्याला धूळ खायला लागली असती 100%. पण आमचं दुर्दैव आहे, आमचं दुर्दैव आहे. पण असू द्या मित्रांनो, जी पण कोण तात्या आपणाला एक नंबरचा उमेदवार देत्याल ते भारत तात्या आहेत अशा विचारानंच निवडून आणायचं आहे. आणि 17च्या 17 उमेदवार सुद्धा तात्या आहेत असं समजून आपण ताकदीनं लढूया. आपलं काय जणांनी काय जणांना वाटतंय, जे मोठी शक्ती आहेत आर्थिकदृष्ट्या, ज्यांच्याबरोबर 10-10 वर्ष आमदार आहेत, काय जणांना इथं सुरुवातीपासून आपण मदत केली. कालचा आमदारकीचा विषय असेल, तिथं तर आपण अगदी पूर्ण तालुक्याचा उमेदवार म्हणून आपण सर्वजण त्यांच्याबरोबर उभं राहिलो. पण मला असं कधीच दिसत नाही की आपला गट, आपला नेता, आपली मतं त्यांना चालते ती, पण आपलं नेतृत्व त्यांना चालत नाही. तर जाऊ द्या, जे विचार रामभाऊ पाटलांनी या आटपाडी तालुक्यामध्ये पेरले, ते विचार म्हणजे काय आहे, तर सर्वसामान्याचं काम कसं करायचं असतं, सर्वसामान्याला आधार. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगीन, 2005ला एप्रिलमध्ये आमच्या गावात एक भांडण झालं आणि माझ्यावर एवढा अन्याय झाला, पोलीस स्टेशनकडनं असेल किंवा आटपाडी तालुक्यातल्या पुढाऱ्याकडनं असेल, आणि योगायोगानं आम्हाला काही जणांनी रामभाऊ पाटलांची ओळख करून दिली. त्यावेळेला 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे मित्रांनो, आणि आमचा कुठलीही ओळख नसताना आमच्या पाठीवर थाप टाकून आज रामभाऊ पाटलांनी त्यावेळेला आम्हाला जी मदत केली, आम्ही त्यांच्या त्या प्रेरणेतनं त्यांच्याबरोबर राहिलो. आज 20 वर्ष होऊन गेली. 2009ला नंतर आमदारकीचं इलेक्शन लागलं आणि त्यावेळेला भारत तात्याचा आणि आमचा संबंध आला. तिथून आम्ही नंतर, त्याच्या अगोदर आम्ही रामभाऊ पाटलांबरोबर होतो. तर रामभाऊ पाटील हे व्यक्तिमत्व असं होतं की त्याच्याबद्दल बोलल तेवढं कमी आहे आणि त्यांचा मदत, त्यांची सहकार्य घेतलेला तळागाळातला असा एकही व्यक्ती नसेल की तो राजकारणात आहे, कुठल्या गटात आहे, कुठं नाही. जर काय ते कुठलंही म्हणजे हे न करता, कुठल्या जातीचं आहे, काय ते धर्मनिरपेक्ष म्हणतात तसं, की त्यांनी कधीही बघितलं नाही. अगदी सर्वसामान्य माणसं, सगळ्या कुठल्या कोष्टी असेल, लोणारी असेल, धनगर असेल, कुणी असेल, त्याला त्यांनी मदत केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य माणसं, अगदी मराठा समाजातली बी गोरगरीब मराठा माणसं त्यांच्याबरोबर जास्त. टगी माणसं कुठल्याही समाजातला असला, कुठल्याही जातीतला असला, तर त्याला रामभाऊ पाटलांजवळ थारा नव्हता आणि त्याचं काही चालत नव्हतं. आणि तोच वारसा घेऊन आपलं तात्या पुढं चाललेत. तर कोणी कमी समजू नका. मी एकच सांगीन, जंगलामध्ये बरेच प्राणी असतात मोठ्या मोठ्या ताकदीचं. पाठीमागे मी एकदा हे उदाहरण दिलं. जंगलात गेंडा असतो, हत्ती असतो, उंट असतोय, काय बरेच वेगवेगळ्या ताकदीचे प्राणी असतात. पण जंगलाचा राजा कोणाला केलं जातं? जंगलाचा राजा कोण आहे? सिंह आहे. का आहे? तर त्याच्याकडे जी नक्यान, त्याच्याकडे जी फाडकाम आहे अन्याय विरोधाचं, ती कुणाकडे नसते. तसं राजकारणातला सिंह भारत पाटील आहे, हे लक्षात ठेवा.
आणि त्यांच्याबरोबर आम्ही सर्व संघ सवंगडी पूर्ण ताकदीनं आहोत. काही होऊ द्या, आपण लढत राहूया. नक्कीच आपणाला भविष्य फार उज्ज्वल आहे, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो आणि मी माझं दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.